नमस्कार, मी सचिन. आज आपण बदलापूरमध्ये आलो आहे. ओम साडी डेपो. 10 रुपयामध्ये बदलापूर शहरातील 10 रुपयामध्ये साडी भेटणारं एकमेव दुकान ओम साडी डेपो. तुम्ही पाहू शकता, माझ्या पाठीमागे अनेक व्हरायटीच्या साड्या इथे लावलेल्या आहेत डिस्प्लेला.
Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Beat kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight.
लग्न सराईमध्ये बस्त्याचे होलसेल ठिकाण म्हणजे ओम साडी डेपो. चला, संजयभाई गांधी आपल्यासोबत आहेत, दुकानाचे मालक. ते आपल्याला सांगतात 10 रुपयाची साडी म्हणजे नक्की काय?
Words like puzzle
आपल्याकडे 10 रुपये साडी आहे आता सध्या. लग्न सराई म्हणून 10 रुपये साडी सगळ्या पूनमच्या प्रिंटेड सगळ्या with blouse piece.
Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light.
Sir, 10 रुपयाला साडी यामागे काय लॉजिक आहे नक्की?
आता आपला आता सीझन आहे, लग्न सीझन म्हणून एकदम कमी सेल लावला आपण.
सर्व साड्या 10 रुपयाला
10 रुपये सगळे पॅटर्न हे.
पाहू शकता, 10 रुपयाला प्रिंटेड साडी. सर, याच्यामध्ये काय म्हणजे 10 रुपयाला म्हणजे 800 रुपयात दोन साड्या भेटू शकतात.
हे घ्या.
पाहू शकता, असं भव्य दुकान आहे संजयभाई गांधी यांचं. आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटी दाखवतात संजयभाई, बघू शकता आपण.
ही आपली तक्षशिला पैठणी आहे. ही 790ची घेतल्यावर आपल्याकडे ती प्रिंटेड पूनम तुम्हाला 10 रुपये मिळणार याच्यावरती. याचे अलग अलग कलर आहेत, अलग अलग पॅटर्न आहेत, हे वेगवेगळे डिझाईन याच्यात.
तक्षशिला पैठण 790 रुपयाची साडी जर एखादी लेडीज घेते, तिला 10 रुपयामध्ये एक साडी, प्रिंटेड साडी देणार आहे संजयभाई.
याच्यावरती 1190ची बांधणी, याच्यावरती पण एक पूनम प्रिंटेड मिळेल तुम्हाला 10 रुपयाला.
बांधणीची साडी 1190, त्याच्यावर सुद्धा एक साडी 10 रुपयाला देणार आहेत. म्हणजे एका साडीच्या प्राइस मध्ये संजयभाई गांधी आपल्याला दोन साड्या देणार आहेत.
तुमच्या नुसतं साडीचा आपल्याला 1190ला साडी ती आणि त्याच्यावरती 10 रुपये साडी एक्स्ट्रा आपल्याला पूनमची साडी मिळणार प्रिंटेड.
देतात. शिवाय त्यावर एक साडी 10 रुपयाला देतात. म्हणजे 1200 रुपये रेट आहे, दोन साड्या देत आहेत. अप्रतिम अशी स्कीम लावलेली आहे.
बंडल.
महामेगा सेल लावलेला आहे. ओम साडी डेपो पाहू शकता तुम्ही, गजगजून भरलेला आहे ओम साडी डेपो. 100 पेक्षा जास्त व्हरायटी अवेलेबल आहेत.
Soulful samples lift the darkness to light.
3-5 cabin मध्ये हे दुकान अवेलेबल आहे. 5 कॅबिन मध्ये एकही जागा अशी शिल्लक नाही. पूर्ण माल एकदम गजगजून भरलेला आहे.
गडवाल सगळ्या 790ची व्हरायटी घेतल्यावर त्याच्यावरती तुम्हाला ही कुठल्याही साडी त्याच्यावर ही मिळणार 10 रुपयाला.
बघा, 790च्या साड्या बघू शकता, ज्या साडीची किंमत मार्केटमध्ये 1200-1300 रुपये आहे, साडी फक्त ती साडी संजय भाईंकडे 800 रुपयाला दोन साड्या देत आहेत संजय भाई, त्या पण branded Takshashila Paithani, fancy, खूप सुंदर डायमंड वाली साडी पाहू शकता तुम्ही.
fancy. हे सगळ्या त्याच्यावरती 10 रुपये 790ची घेतल्यावर.
बदलापूर मधलं एकमेव दुकान ओम साडी सेंटर.
ब्लॅक कलर दिले.
ओम साडी डेपो.
Tales unveiled. Boom bap echoes through the alleys at night.
Gadwal cotton Paithani 850 रुपये, 850 रुपये.
Soulful samples
850 रुपयाला तुम्हाला कॉटन मध्ये पैठणी सुद्धा यांच्याकडे अवेलेबल. ज्या पैठणीची किंमत 2000-3000 रुपये मार्केटमध्ये आहे, ती पैठणी 850 रुपयामध्ये फक्त संजय भाई देत आहेत.
बरोबर बरोबर.
क्या बात आहे. आपण जाणार आहोत पुढच्या कॅबिन मध्ये.
Through the alleys at night.
बघूयात अजून संजय भाईंकडे कोणत्या कोणत्या व्हरायटीज आहेत साडीमध्ये, शूटिंग शर्टिंग मध्ये पण काही मटेरियल आहे का?
ही 850ची घेतली ना कॉटन गडवाल, त्याच्यावर पण 10 रुपयाला आपण पूर्ण साडी देऊ आपण.
850च्या साडीवर सुद्धा, पडवाल साडीवर सुद्धा 10 रुपयामध्ये प्रिंटेड साडी देण्याची तयारी दाखवली आहे.
50 रुपये गडवाल. ही 850ची मिळेल प्रिंटेड.
म्हणजे एक मध्यमवर्गीयांसाठी खूप सुंदर असे सेल लावलेला आहे संजयभाई गांधी यांनी. खरोखर एकदम अप्रतिम असा सेल लावलेला आहे ओम साडी डेपो मध्ये. पाहू शकता तुम्ही, खूप कमी बजेटमध्ये म्हणजे ज्यांना साड्या घ्यायच्या किंवा बस्ता ते करू शकता.
ही 850, त्याच्यावरती ही 10 रुपये, त्याच्यावर 10 रुपये.
आणि उत्सव लावलेला आहे, भव्य सेल महोत्सव चालू केला आहे त्यांनी.
साडी अशी घ्या ही 10 रुपये. ही साडी फोटो काढून जाऊ बाजारात.
प्रिंटेड साडीपासून पैठणीपर्यंत 101 व्हरायटी तिथे आहात. नऊवारी, सहावारी, पूर्ण प्रिंटेड मॉडेल सर्व साड्या इथे अवेलेबल आहेत, तुम्ही पाहू शकता. हळू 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 हळू. नऊवारी साडी, सहावारी साडी सोबतच फॅन्सी आयटम सुद्धा संजय भाई देतात, बघू शकता तुम्ही. म्हणजे ज्या साडीची किंमत बाजारात 2000, 3000, 5000 रुपये असणार आहे, ती साडी संजय भाई फक्त देतात तुम्हाला 790 मध्ये किंवा खूप होलसेल रेटमध्ये, महा होलसेल रेटमध्ये.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Deep kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight. Graffiti on the walls paint the struggle and climb. The clock keeps spinning, but I'm owning my time. Words like puzzle pieces fitting tight in the rhyme. Snares punch louder than the city's own shine.
Indian God South Indian Kanjeevaram 3,500 ते 4,000 रुपये मार्केटमध्ये प्राइस आहे. आपल्याकडे फक्त आणि फक्त किती रुपये?
2250.
2250. पाहू शकता.
याच्यात कलर डिझाईन
व्हरायटीज आहेत, कलर्स आहेत. जी साडी 3 ते 4,000, 5,000 रुपयाला पूर्ण मार्केटमध्ये, ती साडी आपल्याकडे ओम साडी डेपो मध्ये फक्त 2250 रुपयामध्ये. अजून व्हरायटीज आहेत, सेट दाखवत आहेत.
व्हरायटी भरपूर आहेत. ही दुसरी व्हरायटी आपल्याकडं 1800 रुपये. याची 2500 रुपये रेट आहे मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये 2500 रुपयाची साडी ओम साडी डेपो मध्ये 1800 रुपयाला पाहू शकता.
2500 रेट आहे, 1800 रुपये. ठीक आहे, हे पण दाखव.
Cutting through the urban scale, where truth
हे 2500 प्राइस आहे मार्केटमध्ये, आपल्याला फक्त 1800 रुपये. Kanjeevaram Paithani south Indian brocade.
Kanjeevaram Paithani 2500 रुपये मार्केट रेट ची साडी आपल्या इथे फक्त 1800 रुपये.
यांचे 3-3,500 रुपये प्राइस आहे मार्केटला, 3-3,500 रुपये.
पाहू शकता तुम्ही डिझाईन साडीची, झारखंड वर्क पाहू शकता.
हे आपल्याला 2250 रुपये. पूर्ण झारखंड वर्क आहे एकदम. आणि फॅन्सी डायमंड वाले पण येतील आपल्याला. डोला सिल्क पण आहे.
फॅन्सी आयटम डोला सिल्क पाहू शकता.
ही डोला सिल्क आहे. 2400-2500 रेट मार्केटला, आपल्याला फक्त 1850 रुपये.
सुरत आणि गुजरात पेक्षाही कमी भावाचा रेट जो आहे ओम साडी डेपो मध्ये.
1200, 1300 रुपये.
3000 रुपये अजून बदलापूरमध्ये यापेक्षा कमी मला तर नाही वाटत कुठं असेल.
ही ब्लॅक आहे, पार्टीवेअर साडी, 1000-1200 रेंजची, फक्त आपल्याकडे 650 रुपये.
पार्टीवेअर साडी पाहू शकता, 1200 ते 1500 रेंज मार्केटमध्ये आहे, फक्त 600 रुपयाला देत आहेत.
650, 650.
संजय भाई 650 रुपयाला देत आहेत.
याच्यात अलग डिझाईन मिळतील, अलग अलग व्हरायटी मिळतील, अलग अलग बॉर्डर मिळतील.
व्हरायटीज पाहू शकता तुम्ही, साडी पाहू शकता पार्टीवेअर साठी. आणि सध्या जे ट्रेंड मध्ये चाललंय पार्टीवेअर, फक्त 600 रुपयामध्ये देत आहेत.
650.
650 रुपयामध्ये देत आहेत.
त्याच्यात वेगवेगळे बॉर्डर, वेगवेगळे पॅटर्न.
यापेक्षा सेल काय असू शकतो तुम्ही पाहू शकता. आणि यापेक्षा सेल बदलापूरमध्ये तरी कोणत्या दुकानात नसेल.
हळदीसाठी 650 फुल चालतं मार्केट.
मार्केटपेक्षा पाहू शकता तुम्ही साड्यांचे कमी भावामध्ये संजय भाई साड्या देत आहेत आपल्याला.
50% ही रेट मार्केटला 1000-1200 रेट आहे. याचा रेट मार्केटला 1000-1200 रेट आहे, आपल्याकडे ती फक्त 650 रुपये फक्त.
पाहू शकता तुम्ही व्हरायटी. 50% लेसनी संजय भाऊ आपल्याला साडी देत आहेत पार्टी वेअर साठी किंवा कोणत्याही बस्त्यासाठी. आणि खरोखर बदलापूर शहरातील लग्नाच्या बस्त्यासाठीचं एकमेव होलसेल, एकमेव स्वस्त दुकान म्हणजे ओम साडी डेपो.
पैठणी फुल मोर पैठणी.
आता मोर पैठणी आणि कांजीवरम पाहणार आहोत.
ही मोर पैठणी.
संजय भाई मोर पैठणी दाखवत आहेत आपल्याला. संजय भाई, काय प्राइस आहे यांची?
ही प्राइस मार्केटला 3000 रुपये, आपल्याला फक्त 1800 रुपयाला.
अरे बापरे, 3000 रुपयाची साडी, 50% डिस्काउंट, फक्त 1800 रुपयामध्ये मोर पैठणी देत आहेत संजय भाई.
1800.
बघा, पाहू शकतात किती व्हरायटी आहे त्याच्यामध्ये.
Concrete dreams where the neon glows. Every block tells
त्याच्यामध्ये 50 व्हरायटी, आपले 50 कलर डिझाईन आहेत. आणि ही south Indian Kanjeevaram ही 1800 रुपयाची, फक्त आपल्याला 1290 रुपयाला.
Rhythms in the shadows where the cold Anything
आपला एकदम होलसेलचं काम आहे आपलं आणि आपला एकदम ठोक माल असतो एकदम फुल खरेदी.
2000 1800.
Soulful samples lift the darkness to light.
अप्रतिम असा सेल मध्ये सेल, Sale मध्ये सेल लावलाय संजय भाई यांनी.
Like a heartbeat.
खरोखर बदलापूर मधलं पहिलं एकमेव दुकान आहे की जे सेल मध्येही सेल देत आहे. ओम साडी डेपो मध्ये आपण वेगवेगळ्या व्हरायटीज बघितल्या, पैठणी बघितली, नऊवारी साडी, सहावारी साडी.
Keeps spinning.
Turkey silk गोंडा आहे, जे मार्केटला 300 रुपये प्राइस आहे, फक्त आपल्या होलसेल 200 रुपये. याच्यामध्ये वेगवेगळे व्हरायटी येतील, वेगवेगळे कलर येतील भरपूर.
Louder than the city's own
याच्यात cotton पण आहे, कलर डिझाईन आपल्याला भरपूर मिळतील पाहिजे तेवढे.
म्हणजे 200 रुपयापासून लग्नाच्या बस्त्याच्या साड्या स्टार्ट आहेत, ज्या मार्केटला 300, 350, 400 रुपयाला भेटत आहेत.
हे बघा, 300 रुपये रेट आहे, सगळं 200
ते ओम साडी डेपो मध्ये 200 रुपयापासून स्टार्ट आहेत. लग्न बस्ता फक्त 200 रुपयापासून स्टार्ट. चांगल्या प्रिंटेड साड्या 200 रुपयामधून, सिल्क साड्या.
हे कॉटन कॉटन लिनोन आहे, जे 300 350 प्राइस मार्केटला, फक्त आपल्याला 200 रुपये.
कॉटन मध्ये जे 300-400 प्राइसच्या साड्या आहेत 200 रुपये, म्हणजे ऑलमोस्ट सर 50% डिस्काउंट आहे तुमच्याकडे मार्केटपेक्षा.
50% डिस्काउंट आहे आपल्याला. हा मार्केट, हे सगळं 200 रुपये.
Each corner whispers a hero.
पाहू शकता तुम्ही व्हरायटी सेट दाखवत आहेत संजयभाई गांधी आपल्याला दाखवत आहेत. 101 साड्या काढून दाखवत आहेत आणि खरोखर घ्याव्याशा वाटतात साड्या.
हे जरी बॉर्डर आहे, हे 300 350 रुपये प्राइस मार्केटला, ते आपल्याला फक्त 200 रुपयाला.
200 रुपयात आपण
याच्यात अलग अलग डिझाईन मिळतील तुम्हाला भरपूर आणि याच्यात कलर पण भरपूर मिळतील, तेवढे पाहिजे तेवढे.
अमेझिंग असं सेल लावलेलं आहे संजयभाई गांधी यांनी आणि खरोखर 100 पेक्षा जास्त व्हरायटीज अवेलेबल आहेत या दुकानात.
हे पण येईल प्रिंटेड 200 रुपये. त्याच्यामध्ये आपल्याला कलर भरपूर मिळतील, पॅटर्न भरपूर आहेत.
200 रुपये. हे पण
पाहू शकता, म्हणजे 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. 200 रुपयाची साडी तुम्ही घेऊ शकता आणि ती साडी अशी वाटणार नाही 200 रुपयाची. सहज ते 500 रुपयापर्यंतची मजल मारते आणि सहज ती 500 रुपयाची किंमत कोट करते. पण संजय भाई 50% डिस्काउंट, म्हणजे सेलमध्ये सेल देत आहेत.
हे पण 200 रुपये.
200 रुपये.
200 रुपये.
खरोखर अप्रतिम असं व्हरायटीज आहेत.
त्याच्यात कलर भरपूर, डिझाईन भरपूर.
संजय भाईंकडे. सेट, हा जो माल आपल्या दुकानामध्ये आहे, हा माल एवढाच आहे की अजून तुम्ही साठवलेला आहे?
अजून आपल्याकडे आहे, गोडाऊन पण आहे आपल्या भरपूर. त्याचे स्टॉक भरपूर आहे गोडाऊनचा.
चला तर मग ओम साडी डेपोला भेट देऊयात. बदलापुरातली नागरिकांना लग्नाच्या बस्त्यासाठी मी आमंत्रित करतोय. ओम साडी डेपो, डिस्क्रिप्शन मध्ये पत्ता, मोबाईल नंबर दिलेला आहे, अवश्य भेट द्या. लग्नाच्या बस्त्यासाठी होलसेल साड्यांचं महोत्सव, ओम साडी डेपो, वैशाली टॉकीजच्या मागे, सर्वोदय नगर, ओम साडी डेपो.